ताप होता तरी बोलवण्यात आलं. मला माहिती आहे, ताप असला की माणूस तापामध्ये बडबड करतो. मलाही ताप होता दुपारी, पण मी सलाईन घेऊन घेतली, नको उगाच बडबड करायला बुवा, चुकीची बडबड व्हायला नको. एक पत्र त्यांनी वाचून दाखवलं. चोपडा नगर परिषदेच्या माध्यमातून भूमिगत गटरीचं काम चालू आहे. या भूमिगत गटरीच्या संदर्भात त्यांनी सांगितलं की आदरणीय अजितदादा पवार यांनी हे भूमिगत गटरी मंजूर केल्या. चुकीच्या पद्धतीने सातत्याने चोपडा तालुक्याची दिशाभूल करणारे हे व्यक्तिमत्व, ज्यांनी सातत्याने चोपड्यामध्ये खोटं बोलून राजकारण केलं, 35 वर्ष राजकारण केलं. या राजकारण्यांचं खोटं असं आहे की हे महाराष्ट्राचे मुख्य मंत्री असताना सुद्धा, हे महाराष्ट्राचे अध्यक्ष विधानसभेचे असताना सुद्धा यांना कोणता मंत्रालय कसं चालतंय हे समजत नाही. हे दुर्दैवाने आणि खेदाने सांगावंसं वाटतं. आदरणीय अजितदादा पवार हे अर्थ मंत्रालयाचे मंत्री आहेत आणि भूमिगत गटर ही जी येते हे नगर विकास खात्याकडे येते. त्यांनी अजितदादांचं पत्र वाचून दाखवलं, पण मी आपल्याला GR दाखवतो. आमदार लता सोनवणे यांनी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांना पत्र दिलं होतं आणि आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी त्याच्यावरती सांगितलं की तपासून तातडीने सादर करा. ही तारीख आहे 20/2/2023. ज्यावेळेला नगरपालिकाच अस्तित्वात नव्हती, ते जे म्हणतात की नगर अध्यक्ष आदरणीय जीवन भाऊंच्या मिसेस होत्या, त्या भगिनी होत्या, त्यांच्या माध्यमातून जीवन भाऊंनी केलं. त्यांना हा पुरावा मी देतो, पत्रकार बांधवांनाही देतो. जरा बघा, हा नगर विकास खात्याचा GR काढण्याचा अधिकारच नगर विकास खात्याला आहे. यांनी यांच्याकडे नगर विकास खातं असताना यांना जर हे समजत नव्हतं तर विकास कुठून करतील हे आता आपल्या लक्षात यायला पाहिजे. आमचे आदरणीय पालकमंत्री महोदय बसले, यांनाही विचारा, अर्थमंत्री हे एक मंत्रालय जे असतं, समजा नगर विकास खातं असेल तर त्या नगर विकास खात्याला पैसे येतात, पाणी पुरवठा खातं असेल तर त्या पाणी पुरवठा खात्याला पैसे येतात, गृहराज्य मंत्रालय असेल तर त्या गृहराज्य मंत्रालयाला देतं, त्या माध्यमातून BNC असेल तर BNC कडे देतं आणि ते BNC GR काढतं, ते BNC निधी देत असतं. पण यांना झोपेतनं उठवून आणलं, तापामध्ये हे बडबडले, पण बडबडत असताना चुकीची माहिती आमदार लता सोनवणे यांनी हे काम मंजूर केलं. एक महिला आमदार झाल्यानंतर एवढा मोठ्या प्रमाणात निधी आल्यानंतर हे थोडेसे बेचैन झालेले. या बेचैनीमुळे यांनी यांच्या हातात पत्र दिलं, तसं वाचून दाखवलं. पण जे महाराष्ट्राचे अध्यक्ष राहिलेले त्यांना जर हे कायदा समजत नसेल तर हे चोपडेकरांचं मोठं दुर्दैव या ठिकाणी नम्रपणे सांगतो. मोठा मिरवतात ते की आम्ही मशानभूमी बांधली, आम्ही मशानभूमी बांधली. अरे, मशानभूमी बांधणं हे काय सर्वसामान्य माणसाचं काम आहे? आम्ही या मशानभूमीला जी आहेत ना कस्तुरबाच्या मागच्या साईडला, त्याला मी पैसे मंजूर करून आणले होते, ती मशानभूमी मी बांधून दिली. मी त्याचा गौगवा नाही केला. मशानभूमीचा काय गौगवा करता? अरे, माणूस ज्या वेळेला मरतो त्या घरातले सारे दुःखात असतात. त्यांचा घरातला रक्तमासाचा माणूस गेला असतो, प्रेमाचा माणूस गेला असतो, ते मशानभूमी बघायला जात नाही. त्यांची भावना, त्यांच्या मनामधलं दुःख जे असतं ते दुःख विसरायचा प्रयत्न त्या आपल्या प्रियजनाला सोडताना त्यांना होत असतं. आणि मशानभूमी तुम्ही बांधली, आम्ही मान्य करतो. हे मशानभूमी बांधताना पण तुम्ही चोपडेकरांचं जे रोजचं मरणाचं दुःख होतं याचा कधी विचार केला का तुम्ही? अरे, चोपड्याच्या जनतेला आजही 8 दिवसानंतर पाणी येतं. या 8 दिवसानंतर पाणी देता, मग हा विचार त्या ठिकाणी काय केला नाही की आपण मरण यात्रा जे आहे, मरणाच्या यातना ह्या चोपडेकरांना देतात. 35-35 वर्ष तुम्ही राज्य केलं. या 35 वर्षाच्या कालखंडामध्ये व्यापाऱ्यांना विचारा, गोल मंदिरपासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पर्यंतचा रस्ता, हा रस्ता कसा होता? 35 वर्ष हा रस्ता ते करू शकले नाही, सातत्याने नगरपालिका ताब्यात असले सुद्धा. आणि नगरपालिका ताब्यात नसताना ज्यावेळेला आम्ही यांना विनंत्या केल्या की बुवा आपल्याकडे नगरपालिका आहे, आम्हाला ठराव द्या, तर हे ठराव देत नव्हते आणि यांनी ठराव दिले नाही. त्यामुळे आपल्याला आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेब असताना आपल्याला जो निधी भेटणार तो निधी भेटला नाही. ज्यावेळेला हे सत्तेतनं खाली गेले, आम्ही सीओकडनं ठराव घेतले आणि जवळपास 110 कोटीचे कामं या शहरामध्ये रस्त्यांचे आज सुरू झाले, गटरीचे कामं सुरू झाले. 80 कामं अजून ज्याचे भूमिपूजन राहिले, जवळपास 30 कोटीची ती कामं आहेत. आणि मागच्या आठवड्याभरापूर्वी पुन्हा नगर विकास खात्याकडनं आपल्या शहरासाठी 10 कोटी रुपये आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी मंजूर करून दिले. त्याच्यामध्ये 5 कोटीचे रस्ते आणि 5 कोटीमध्ये जे 3 कोटीचं छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जे सृष्टी म्हणतो आपण, छत्रपती शिवाजी महाराजांची सृष्टी त्या ठिकाणी निर्माण करण्यासाठी 3 कोटी रुपये मंजूर झाले आणि 2 कोटी रुपये आदिवासी संस्कृतीचं जतन करण्यासाठी जर मंजूर झालेले. हे 10 कोटी अजून आलेत. आणि 10 कोटी तर जळगाव जिल्ह्याच्या खजिन्याची तिजोरी ज्यांच्याकडे आहे, ते तिजोरीचे मालक आदरणीय गुलाबराव हे आम्हाला 10 कोटी रुपये DPDC मधनं देणार आहेत. निधीची चिंता नाही, कामं आम्ही करतो आणि कामाच्या भरोश्यावरच आम्ही मतं मागतो. मी नम्रताताई किंवा आमच्या शिवसेनेच्या धनुष्यबाणाचं मत मागत असताना मी विकासावरती मत मागतो. आज कॉलन्या कॉलन्यांमध्ये जा, त्या प्रत्येक कॉलन्यामध्ये रस्त्यांचे कामं चालू आहेत. आपण म्हणता आम्ही मशानभूमी केली, हो जरूर केली, पण हे करत असताना तुम्ही चोपडेकरांना पुरेसं पाणी देत नाहीत याच्याबद्दल सुद्धा बोला. 8-8 दिवसांनी पाणी येतं. आज सर्वसामान्य घराचा जर विचार केला तर 2-3 खोल्यांमध्ये 8 दिवसाचं पाणी भरून कसं ठेवायचं? 8 दिवसाच्या पाण्याचं जर नियोजन केलं असतं तर सहज 2 दिवसावर करता आलं असतं, पण तुम्ही नियोजन व्यवस्थित केलं.
कुठे पाईपलाईन खाली वर आहे याचा जर सर्वे व्यवस्थित केला असता तर आज चोपडेकरांच्या तोंडाचं पाणी जे आपण हिसकवतायत ते हिसकवलं गेलं नसतं, त्यांच्या हक्काचं पाणी त्यांच्यापर्यंत आलं असतं. मी आपल्याला शब्द देतो, आदरणीय पाणी पुरवठा मंत्र्यांच्या वतीने मी आपल्याला विनंती करणाऱ्या पाणी पुरवठा मंत्री महोदयांना की आमच्या चोपड्याच्या जनतेला एका दिवसाआड दोन दिवसाआड पाण्यासाठी आपल्याला मला मदत करावी लागेल. हे पाणी आमच्या लोकांना भेटलंच पाहिजे, हक्काचं पाणी. एक नेते अजून दुसरे ज्यांना जनतेने निवडून दिलं होतं, महाराज म्हणून आपण सारे ओळखतात, या महाराजांनी या चोपडा शहराला येणारी जी पाईपलाईन आहे ही कठोऱ्यावरनं सुद्धा आहे. या कठोऱ्यावरनं पाईपलाईन येत असताना त्या ठिकाणी काम सुरू झाल्यानंतर यांच्या नातेवाईकांनी, सख्खे भाऊ आणि पुतण्यांनी चोपडेकरांच्या पाण्याला विरोध केला, तिथे पाईपलाईन टाकू दिले नाही. ते तुमच्याकडे मतं मागायला येतात, त्यांना विचारा ना की तुम्ही आमच्या तोंडाचं पाणी हिसकवतात आणि तुम्हाला कोणत्या पद्धतीने आम्ही नेते म्हणावं आणि कोणत्या पद्धतीने तुम्हाला मतदान करावं हे विचारा त्यांना. तुम्हाला खोटं वाटत असेल तर इथे ठराव आहे, हा ठरावाची कॉपी पत्रकार बांधवांना गणेश भाऊ द्या, त्यांनाही समजू द्या की कठोरेच्या लोकांनी चोपडेकरांच्या पाण्याला विरोध केला हे एकदा जनतेच्या माहिती पडू द्या. जनतेला यांच्यावरती खूप विश्वास आहे. यांना वाटतं की हा भाऊ एकदम नागेश्वर महाराज आहे, हा नागेश्वर महाराज म्हणजे एकदम बोगस महाराज आहे. मी या ज्या चोपड्यात आलो, इलेक्शन आलो की सातत्याने आजारी पडतो, विचार करतो की सारा अघोरी बाबा आहे कोण, आता लक्षात यायला की हा अघोरी बाबामुळे मी आजारी पडतो, सलाईनच घ्यावं लागतं. आमदारकीच्या वेळेला आजारी पडलो, आता तर माझं स्वतःचं इलेक्शन नाही, नम्रताताईसाठी मी मतं मागतोय, आमचे मागे बसलेले नगरसेवक पदासाठी जे उभे आहेत त्यांच्यासाठी मतं मागतोय, पण काय कोणची मिरची आणि कोणचा लिंबू हा फिरवतो तर मी आजारी पडतो. देवाची कृपा आहे, पण मला मी आजारी पडला की चोपड्याची जनता धनुष्यबाणासमोरचं बटन भरभर दाबते आणि जनता मला निवडून देते. आताही जनता शिवसेनेचा भगवा या नगरपालिकेवर फडकवल्याशिवाय राहणार नाही. यांना विचारा तुम्ही असं का करतात? अरे ते पाणी जर आलं तर 8 दिवसाचं जे पाणी आम्ही साठवून ठेवतो याची गरज पडणार नाही. 8 दिवसाचं पाणी असलं तर त्याच्यासाठी वनवन फिरावं लागतं. 8 दिवसाच्या पाण्याबद्दल ज्या वेळेला किशोर भाऊ आणि आमच्या काही महिला ही कंप्लेंट करायला नगरपालिकेत आदरणीय जीवन भाऊंकडे गेल्या, त्यांच्या पत्नीकडे गेल्या, त्यांना सांगितलं की आमच्याकडे 15-15 दिवस 20-20 दिवस पाणी येत नाहीत, 15 आणि 20 दिवस पाणी जर नाही भेटलं तर आमच्या मुलं आजारी पडतात. कारण पाण्याचं असं वैशिष्ट्य आहे, जगामध्ये फक्त गंगेचं पाणी आणि गार जी पडते त्या गारचं पाणी याच्यामध्ये जंत पडत नाही, पण दुसरं कुठल्याही नदीचं पाणी घेतलं तर 7 दिवसानंतर 8 दिवसानंतर त्याच्यामध्ये बारीक बारीक जंत पडतात आणि त्याच्यामुळं आरोग्य खराब होतं. ते 20-20 दिवस पाणी देत नाही म्हणे किशोर भाऊ आणि काही महिला यांना भेटायला गेल्यात, संताप होता, त्या संतापाच्या भरात एखादी काच फुटला असेल, या आदरणीय महाशयांनी त्या आमच्या भगिनीवर आणि किशोर भाऊंवरती केस दाखल केली आणि त्यांना पाणी मागणाऱ्यांना कोर्टाची पायरी चढावं लागली. आमच्या त्या भगिनींना अंमळनेरला जावं लागत होतं. हे दुर्दैव आहे. अहो, तुम्ही जनतेत निवडून आले, जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी बसवलेलं आहे, जनतेच्या समस्या वाढवण्यासाठी नाही. आपण मत देत असताना हा विचार करतो की ज्याला मी निवडून देतोय हा माझ्या भागाचं काम करेल, माझ्या भागामध्ये गटरीचं काम करेल, रस्त्याचं काम करेल, पाण्याचं काम करेल, लाईटाचं काम करेल, ज्या ज्या समस्याच्या समस्या सोडवण्याचं काम करेल. पण दुर्दैवाने गेल्या मागच्या 10 वर्षामध्ये हा कालखंडामध्ये आपण आठवा की मशानभूमीच्या व्यतिरिक्त यांचं कोणतं मोठं काम झालंय? पाणी देऊ शकत नाही 8-8 दिवस. एक ठिकाणी तर अशी भयंकर अवस्था झाली, आमचा व्यापारी, तो व्यापारी जैन, ज्याचं घर आणि दुकान पेटलं, हे दुकान पेटत असताना तो जीवाच्या अंकताकाने ओरडत होता. आई वडिलांना घराच्या बाहेर कसं तरी काढलं, ते विमा पूर्ण घर, त्याचं दुकान बरोबर जळायला लागलं आणि त्याच्यामध्ये तो सापडला. त्याचा अक्का जीवाच्या अंकताने ओरडत होता की पाण्याची गाडी बोलवा, पाण्याची गाडी बोलवा. पण नगरपालिकेची गाडी त्या ठिकाणी गेली. गेल्यानंतर ते पाईप बाहेर काढले आणि पाणी टाकायला लागलं तर पाण्याच्या पाईपाला इतके छिद्रे होते की ते पाणी तिथपर्यंत पोहोचत नव्हतं. शिरपूरची गाडी आली, यावलची गाडी आली, त्यांनी आग विझवली. हा विकास यांच्या कालखंडात झाला आणि हे विकासाच्या गोष्टी करता, मशानभूमीचे काय गोष्टी करता? अहो, तुम्ही एका शेतकऱ्या, एका व्यापाऱ्याला वाचवू शकला नाही. त्या घरामधला करून करता पोरगा हा त्या अग्नीला बळी पडला आणि दुकान संपूर्ण जळालं आणि तुम्ही मतांच्या गोष्टी करताय. लोकांना काय हवं असतं नगरपालिकेच्या माध्यमातून? पाणी आलं नाही, नगरसेवकाला पकडा. डुक्कर मेलं, नगरसेवक कुठे? कुत्रा मेला, नगरसेवक कुठे? आमचे लाईट आले नाही, नगरसेवक कुठे? कचरा झाला, साफ केला नाही, नगरसेवक कुठे? नगराध्यक्ष कुठे? नगराध्यक्षाला भेटायला जायचं, जर दुर्दैवाने तुम्ही समोरच्या पार्टीला निवडून दिलं तर नाशिकलाच जावं लागणार आहे. नाशिक जाल का तुम्ही? जे इथे बॉम्ब पाडली नाही 5 वर्षात, त्या आमच्या ताईंना नगरपालिकेचं नगराध्यक्ष पदासाठी नाशिकमधनं आणलं. तुमच्या घरात तर होते आधी, कारण 5 वर्षाचा तुमचा कालखंड या चोपड्याच्या जनतेने चांगल्या पद्धतीने पाहिला होता आणि चोपड्याच्या जनतेने आता ठरवलं यांना यांची जागा दाखवायची. आदरणीय अरुणभाई गुजराती सारखा माणूस, ज्या माणसाने आदरणीय शरद पवार यांनी त्यांना मोठं केलं, ज्यांचा उजवा हात समजलं जात होतं, त्या आदरणीय शरद पवार साहेबांना म्हातारपणी सोडताना त्यांना काहीच वाटलं नाही, सहज त्यांनी त्यांना सोडून दिलं आणि राष्ट्रवादीत गेले. राष्ट्रवादांनी कोणाबरोबर युती केली? आमच्या मित्रपक्षाबरोबर केली. आज अवस्था काय की आमचे हे चौधरी अरुणभाईच्या मागे तिकिटासाठी फिरायचे, आज अरुणभाईंना त्यांच्या मागे तिकिटासाठी फिरावं लागतं की आमच्या माणसांना तिकीट द्या, आमच्या माणसांना तिकीट द्या.
काय आली ही व्यवस्था? या चोपड्याच्या जनतेने तुम्हाला डोक्यावर घेतलं होतं, या चोपड्याच्या जनतेने तुम्हाला भरभरून प्रेम केलं होतं. या चोपड्याच्या जनतेला जी कामाची अपेक्षा होती ती तुम्ही पूर्ण केली नाही, कारण तुमच्याकडे नगर विकास खातं होतं आणि नगर विकास खातं म्हटलं तर संपूर्ण महाराष्ट्राचा आत्मा, शहराचा विकास, शहराची डेव्हलपमेंट कोणाच्या हातात असते तर नगर विकास खात्याकडे असतं. हे नगर विकास खातं कसं चालवतं आमच्या नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी दाखवून दिलं. हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यानंतर आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी दाखवलं की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा सर्वसामान्यांसाठी किती काम करू शकतो. ज्या माणसाचे घराचे दरवाजे, वर्षाचे दरवाजे सातत्याने 24 तास उघडं राहायचं सर्वसामान्य माणूस आला तरी त्याचं काम कसं होईल यासाठी आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब प्रयत्न करत होते. लाडक्या बहिणाची योजना आणली, महिलांना 50% मध्ये 5 कोटीचे कामं सुरू झालेत. लवकरच आपल्याला त्या ठिकाणी कोल्ड स्टोरेज सुद्धा आणायचं आहे. आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेबांच्या सहकार्याने आम्ही हे कामं करतोय. हे करत असताना भावना एकच, चोपडेकरांनी आमच्यावर मनापासून प्रेम केलेलं आहे आणि चोपडेकरांनी धनुष्यबाणावरती मनापासून प्रेम केलेलं आहे. कन्हैया बंधूचं बलिदान हे चोपडेकर कधीच विसरणार नाही. शिवसेना एक तर रक्ता रक्तामध्ये माणसाच्या, त्यांच्या विचाराविचारामध्ये आणि विकास करणारी कोणची आहे तर शिवसेना. 80% समाजकारण आणि 20% राजकारण ही भावना मनामध्ये घेऊन आम्ही काम करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद घेऊन हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला जो विश्वास दिला त्या विश्वासाच्या ह्याच्यावरती आम्ही आज समाजामध्ये काम करत असतो. या 80% समाजकारण करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर जसे 12 बालुतेदार होते, मावळे होते, त्याच्यामध्ये मुसलमान बांधव सुद्धा होते, ज्यांनी छत्रपती शिवरायांचं हिंदवी स्वराज्य स्थापन करताना त्यांनी आपल्या मनाचं बलिदान दिलं, आपलं बलिदान दिलं आणि त्या बलिदानामधनं छत्रपती शिवरायांचं हे स्वराज्य उभं राहिलं. काही लोक म्हणतात की यांच्या बाजूने मुसलमान लोक आली, हो आलीत ना. आम्ही कधी जातपात धर्मपंथ पाहिला नाही ना. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेबांनी कधी जातपात धर्म पाहिला नाही आणि त्यांचं सातत्याने म्हणायचं होतं की जो लढला गाडला त्याच्या बाजूने आपण उभं राहिलं पाहिजे, त्याला मदत केली पाहिजे. या भावनेतनं काम करत असताना चोपडा शहरामध्ये आम्ही एक विश्वासाचं नातं निर्माण केलं. आज कोणी उठतं आणि चोपड्यात आल्यानंतर म्हणतं की चोपड्याची दादागिरी आम्हाला संपवायची आहे. अरे काय दादागिरी आहे चोपड्यामध्ये? 10 वर्षामध्ये दंगल झाली नाही आणि तुमची काय इच्छा आहे की दादागिरी म्हणजे दंगल झाली पाहिजे का? अरे सर्वसामान्य माणसाला प्रेमाने जगू द्या, एका विश्वासाने जगू द्या, आपण सारे भारतीय एक आहोत या भावनेतनं जगू द्या. पण यांच्या मनामध्ये खतखत आहे की दंगल कशी होत नाही. मग आम्ही पोलिसांना फोन करू, याला पकडा साहेब, त्याला जेलमध्ये टाका, मग आम्हीच फोन करू साहेब आता सोडा. हे बंद झालं. जे दादागिरी करणारे होते त्या दादागिरी करणाऱ्यांना मी घरात घुसवून दिलंय, तुम्हाला चांगलं माहिती आहे, आणि पुन्हा घुसवेल.
अरे चंद्रकांत सोनवणे निवडून आला 10 वर्षात, एखाद्या व्यापाऱ्याने सांगावं कधी 5 रुपयाची पावती फाडायला त्याच्याकडे माणूस आला का? कधी सांगितलं का की माझ्या वाढदिवसाचं बोर्ड लाव? कधी सांगितलं की आमच्या संघटनेचं काम आहे निधी दे म्हणून? 1 रुपयाचा व्यापाऱ्यांना त्रास नाही. आणि व्यापाऱ्यांना त्यांचा त्रास होता. व्यापारी सांगायचे आम्हाला ज्यावेळेला रस्त्याचं काम सुरू झालं की 35 वर्षात पहिल्यांदा आम्ही एवढा खोदलेला रस्ता पाहतोय आणि त्याच्यावरती काम होतंय, नाही तर आम्ही सामान आणला की 4-5 दिवसात त्याच्यावर एवढी धूळ बसायची की तो सामान वर्षभरापूर्वी आणलाय का काय असं वाटायचं. आता व्यापारी खुश आहे. मागच्या कालखंडामध्ये आम्ही संपूर्ण रस्त्याच्या कामाची सुरुवात केली, यांनी आडकाठी आणली ना, अर्ध काम झाल्यानंतर अर्ध काम बंद पडलं होतं. व्यापाऱ्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. विकासाच्या आड येणारे झाले शुक्राचार्य, या शुक्राचार्यांना यांची जागा दाखवा आणि येणाऱ्या 2 तारखेला नम्रताताई आणि शिवसेनेचे धनुष्यबाण, या धनुष्यबाणासमोरचं बटन दाबा ही विनंती या ठिकाणी करणार. विकास, हा विकास जर आपल्याला या शहराचा चांगल्या पद्धतीने करून घ्यायचा असेल, आनंदाने आपल्याला या शहरामध्ये राहायचं असेल तर आपल्याला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबावं ही विनंती या ठिकाणी आपल्याला करणार आहे. पंजाचं बटन आहे, पंजाचं बटन दाबायचं आणि 3 नंबरमध्ये जे छापलं म्हणतो छत्रीचा उमेदवार आहे, त्या छत्रीच्या उमेदवाराला मतदान करायचं. मला माहिती आहे चोपड्याची जनता जी हे बुद्धिमान जनता आहे, चोपड्याची जनता ही विकासाच्या मागे उभी राहणारी जनता आहे आणि चोपडा शहराला आता विकासाची आस लागलेले, विकासाचं स्वप्न पडतंय, ते विकासाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण धनुष्यबाणावरच मतदान कराल ही नम्र विनंती या ठिकाणी आपल्याला करणार. मला माहिती आहे, मला तर खरं बोलायचं खूप आहे, पण माझ्या नेत्याचं मार्गदर्शन आपल्याला सर्वांना ऐकायचं. हे येत आहे, भूलतापा टाकतायत अदानी. हा आपण जे म्हणतात काही नेते येऊन गेलेत, त्यांनी आपल्याला वेगवेगळं सांगितलं असेल, पण मी आपल्याला विनंती करता यांच्या भूलतापांना बळी पडू नका. 35-35 वर्ष यांच्याकडे राज्य होतं, यांनी काय केलं याचा विचार डोळ्यासमोर आणा. या शहराला सुंदर बनवायचं असेल तर धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून नम्रता ताईला आशीर्वाद द्या, आमच्या साऱ्या उमेदवारांना आशीर्वाद द्या. तुमच्या आशीर्वादाने 5 वर्ष काम करून घेण्याची ग्वाही मी तुम्हाला देतो, शब्द या ठिकाणी देतो. हे नगरसेवक जर चुकले तर मला बोलवा, मी यांना धारेवर धरेल कामं करून गेला, शब्द या ठिकाणी आपल्याला देतो. करतो ना मी दादागिरी करतो, करत नाही असं नाही. मला बरेच जण म्हणतात की सर्टिफाईड आहे, सर्टिफाईड गुंड आहे आपण तो, उसमें क्या डरने का आहे ना. पण मी चांगल्यासाठी मला सांगा ना, सर्वसामान्य माणसाला दादागिरी केली का हो? कोणाला एकाला शिवी दिली का? कामासाठी एखाद्या अधिकाऱ्याला धारेवर धरलं तर हे काय चुकीचं आहे हे मला सांगा. आमचा शेतकरी आहे, त्याची डीपी जळाली आणि तो अधिकारी फिरवत असेल, आमच्या शेतकऱ्याचं उभं पीक जळत आहे, अरे तो रक्त पाणी सर्व एक करून त्या शेताच्या पिकाला वाचवण्यासाठी प्रयत्न करतो, तो MSCBचा अधिकारी जर माझ्या शेतकऱ्याला फिरवत असेल, त्याच्यावर दादागिरी केली तर अशी दादागिरी मी एक वेळा आणि 1000 वेळा करेल शेतकऱ्यांसाठी करेल.
याला गुंडगिरी म्हणतात तुम्ही? अरे, गुंडगिरी तर तुम्ही करतात. या चोपड्याच्या जनतेला माहिती आहे कोण कशा पद्धतीने गुंडगिरी करतो. नगरपालिकेच्या मशानभूमीचे सुद्धा ठेके तुम्ही घेता, हे चोपडेकरांना माहिती. कोण घेतं चांगलं माहिती आहे तुम्हाला. चंद्रास्ता सांगून ठेवतो की तुम्ही वरचच करू नका, आणि तर तुम्ही चंद्रकांत, मी चंद्रकांत आणि तुम्ही चंद्रास. तुमच्यात आणि माझ्यात फरक नाही. पण मी जर माझ्या उंचावर उतरला ना तर मात्र हायगाय करू ना मी, एवढं लक्षात ठेवा. पुन्हा आपल्याला विनंती करतो, यांना घाबरू नका. काहीतरी भीती निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय, काही ठिकाणी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. काही वेळा असं सांगितलं जातंय की आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराला शिवीगाळ करतायत. अहो, आमची ती संस्कृती नाही, आमचं ते संस्कार नाही, आमच्या आईवडिलांनी आम्हाला शिकवलं नाही, आमच्या गुरुने शिकवलं नाही आणि चोपड्या जनतेने तर मुळीच शिकवलं नाही. ती आमच्या घरातली आई बहीणच आहेत. समोरच्या उमेदवार, महिला उमेदवार, आजपर्यंत कधी महिला उमेदवारांच्या विरुद्ध मी एक शब्द काढला नाही. आठवा 14चे इलेक्शन, माझ्या समोर आदरणीय माधुरीताई उभ्या होत्या. संपूर्ण 14 वर्षापासून आतापर्यंत माधुरीताईंबद्दल कधी वाईट बोललं का दाखवा. मागच्या वेळेला त्या माधुरीताई पुन्हा उभ्या राहिल्या होत्या. आताही नगराध्यक्षाला आमच्याकडनंही भगिनी उभी आहे, तिकडनंही भगिनी उभी आहे. आपल्या घरातली मुलगी आहे. चोपड्याच्या गल्ल्या गल्ल्या माहिती आहे. मी प्रचाराला त्यांच्याबरोबर फिरू जाते, सांगायचे, दादा मी या घरात राहिले, दादा हे माझे काका, हे माझे भाऊ, माझ्या नातेवाईक आहेत. ज्या बाईला घरातल्या गल्ल्या गल्ल्या माहिती आहे चोपडा शहराचा आणि जी प्रत्येकाबद्दल रिस्पेक्ट करते, बुद्धिमान ते, जी गोल्ड मेडलिस्ट ॲग्रिकल्चरमध्ये, असा उमेदवार हवा. अंगठेबाज उमेदवार मागच्या वेळेला दिला तुम्ही. एक अंगठेबाज दिला तर 5 वर्ष आपल्याला आपण मागे पडलो. एक उमेदवार आपण दिला होता, तो 12 वाजता उठायचा झोपाळू, 10 वर्ष आपला तालुका मागे पडला. आपल्याला सर्वांना माहिती आहे की आदरणीय जगदीश भाऊ किती वाजता